नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. BULDHANA जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ हे गाव घटमांडणी परंपरेसाठी संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध आहे. याच घटमांडणीला भेंडवळचं भाकीत असंही म्हणतात. दरवर्षी राज्यातील शेतकरी भेंडवळच्या भविष्यवाणीची आतुरतेने वाट पाहतात. आज शनिवार पहाटे 6 वाजता भेंडवळची घटमांडणी करण्यात आली. चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांच्या हस्ते ही घटमांडणी करण्यात आली. यानंतर घटमांडणीतील भाकीत वर्तवण्यात आला आहे. यंदा देशाचा राजा कायम राहील, चांगला पाऊस होईल, खरीप पिके साधारण राहतील, रब्बी हंगामातील गहू पीक सर्वात चांगलं राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांनी यंदाची भेंडवळची भविष्यवाणी जाहीर केली. त्यानुसार यंदाचे वर्ष शेतकऱ्यांसाठी चांगले जाणार आहे. भेंडवळच्या भविष्यवाणीनुसार यंदा जून महिन्यात राज्यात कमी पाऊस असेल, जुलैमध्ये चांगला पाऊस होईल, ऑगस्ट महिन्यात पावसाचा जोर वाढेल, सप्टेंबर महिन्यात अवकाळीसारखा पाऊस होईल. एवढेच नव्हे तर राज्यात अतिवृष्टी होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. यावर्षी खरीप पिके साधारण राहील. त्यात करडी, मटकी, मसूर, तूर, बाजरी, हरभरा, मूग व उडीद हे पिके साधारण येतील. त्यानंतर या पिकावर रोगराईचा प्रभाव जास्त असेल, पिकाची नासाडी देखील होईल असं भाकीत वर्तवण्यात आलं आहे. रब्बी पिकामध्ये यंदा गहू पीक सर्वात चांगलं राहील असं भाकीत देखील वर्तवण्यात आलं आहे. आचारसंहिता सुरू असल्याने यंदा कोणतीही राजकीय भविष्यवाणी करण्यात आलेली नाही. भेंडवळच्या घटमांडणीवेळी अनेक शेतकरी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्राचे बातमीपत्र, BULDHANA.
भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयेचं ही मांडणी केल्या जाते. त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे: प्रथम सर्व पिकांची, कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल, कुठे कमी येईल, याप्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते आणि रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केलं जाते. तसंच पावसाळ्याचंच आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल.
राजाच्या संदर्भात राजकीय भाष्य काय राहील तुमच्या या बाबतीत?
राजकीय कोणत्याही प्रकारचा यावर्षी भाकीत केला जात नाही, कारण आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे, आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे, कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे. तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर, तर ते कायम आहे.
किती वाण ठेवून हे भाकीत केलं जातं?
हे 18 प्रकारचे धान्य ठेवलं जातं या ठिकाणी.
राजासाठी कुठलं प्रतीक होतं त्यावेळी?
राजाचं कोणतं प्रतीक नव्हतं.